बंधूंनो, रब्बी हंगामामध्ये आपल्याला ई-पिक पाहणी पूर्ण करायची आहे आणि ती कंपल्सरी आहे. आपल्याला माहीत आहे की गेल्या वर्षी म्हणजे 2023-24 या हंगामामध्ये, खरीप हंगामामध्ये शेतकऱ्यांनी ई-पिक पाहणी केली होती. त्यानुसार शासनानं शेतकऱ्यांना कापूस सोयाबीनचं हेक्टरी 5,000 रुपयाचं अनुदान दिलं होतं. म्हणून ई-पिक पाहणी करणे किती आवश्यक आहे हे आपल्याला माहीत आहे. जे ॲप आलेलं आहे नवीन, त्या ॲपवर आपल्याला ई-पिक पाहणी करणं गरजेचं आहे. ई-पिक पाहणी कशी करायची याचा आपण आज प्रत्यक्ष शेतावर प्रात्यक्षिक बघूया. पीक विमा काढतो, त्यानंतर कदाचित नैसर्गिक आपत्ती येत असते, त्यामुळे ई-पिक पाहणी जर केली तर आपल्या शेताची नोंद झालेली असते आणि त्याचा आपल्याला फायदा नक्कीच होतो. शासनानं ई-पिक पाहणीचं जे ॲप अपडेट केलेलं आहे ते आपण सर्वांनी प्ले स्टोअरवरून इन्स्टॉल करावं व आपल्या शेताची ई-पिक पाहणी कशी करून घ्यावी. शेतकरी बंधूंनो, खातेदाराचे नाव यामध्ये 4 अंकी संकेतांक टाकल्यानंतर आपल्याला आपलं जो पेज आहे ते आपल्याला समोर दिसतं आणि त्यामध्ये पीक माहिती नोंदवा यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. आपला खाते क्रमांक नोंदवायचा आहे, भूमापन क्रमांक जो आहे तो टाकायचा आहे, एकूण क्षेत्र, हंगाम, आता सध्या रब्बी हंगाम आहे त्यामुळं हंगाम करायचा आहे. त्यानंतर पिकाचं निर्भय पीक म्हणजे एकच पीक असं निवडून त्यापुढे पिकाचं नाव जे आहे, अनेक पिकं आहेत, हरभरा आहे, ज्वारी आहे, करडई आहे, तर आपल्याला ज्या पिकाची नोंदणी करायची आहे त्या पिकाचं नाव क्लिक करून पुढे जायचं आहे. त्यानंतर आपल्याला जे पेरणी तारीख आहे ही बेसिक माहिती भरल्यानंतर पुढे जाऊन आपल्याला जो लोकेशन आहे त्या लोकेशनवर क्लिक करायचं आहे. आता याच्यातमध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की जर आपण आपल्या शेतामध्ये जो गट नंबर आहे त्या गट नंबरमध्येच असू तर काय हरकत नाही, किंवा शेताच्या दूर असल्यास आपल्याला आपल्या गट नंबरमध्येच जावे लागेल. त्याशिवाय ई-पिक पाहणी घेत नाही, पुढे भविष्यामध्ये अडचण येते, एरर निर्माण होतो. पीक पेरलेलं आहे त्या पिकाचे 2 फोटो घेऊन आपण राईट या बटनावर क्लिक केल्यानंतर आपली पीक पेरणी जी आहे ही नोंद यशस्वी झालेली आहे, ते आपल्याला इथं दिसतं.